महिलांच्या आरोग्य सेवेत राज्यात एक नवा अध्याय सुरू झाला असून या अभिनव उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी ठाणे जिल्ह्यात करण्यात आली आहे. राज्यात प्रथमच आणि देशातही पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये मेनोपॉज क्लिनिक सुरू करण्यात आलं असून या उपक्रमाला महिलांकडून मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. मेनोपॉजच्या काळात महिलांना भेडसावणाऱ्या शारीरिक, मानसिक व भावनिक समस्यांवर एकाच ठिकाणी योग्य उपचार, तज्ज्ञ सल्ला उपलब्ध होत असल्याने महिलांमध्ये समाधान व आत्मविश्वासाची भावना दिसून येत आहे. आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या या दूरदृष्टीपूर्ण उपक्रमामुळे ठाणे जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. महिलांच्या आयुष्यातील अत्यंत संवेदनशील असलेल्या मेनोपॉज टप्प्याकडे आजवर सामाजिक आणि वैद्यकीय पातळीवर पुरेसं लक्ष दिलं जात नव्हतं. हार्मोनल बदल, मानसिक ताणतणाव, झोपेचे विकार, हाडांचे आजार, हृदयविकाराचा धोका, नैराश्य व चिडचिड यांच्यासारख्या अनेक समस्या महिलांना या काळात सहन कराव्या लागतात आणि याच पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात मेनोपॉज क्लिनिक सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय महिलांच्या आरोग्यदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे. एकाच ठिकाणी सर्व उपचार व मार्गदर्शन ठाणे जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये सुरू झालेल्या या क्लिनिकच्या माध्यमातून महिलांना स्त्रीरोग तज्ज्ञांचा वैद्यकीय सल्ला, मानसिक आरोग्य समुपदेशन, हाडे, हृदय व हार्मोन तपासणी, आवश्यक औषधोपचार, आहार, व्यायाम व जीवनशैलीविषयक मार्गदर्शन एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. मेनोपॉज हा आजार नसून महिलांच्या आयुष्यातील एक नैसर्गिक टप्पा आहे. मात्र या काळात महिलांना शारीरिक आणि मानसिक आधाराची अत्यंत गरज असते. ठाणे जिल्ह्यासह राज्यातील प्रत्येक महिलेला योग्य सल्ला, उपचार आणि सन्मान मिळावा यासाठीच मेनोपॉज क्लिनिक सुरू करण्यात आलं आहे.